हॅलो फ्रेंड, मित्रांनो, काही जणांचे मॅसेज आले की सर आज अठ्ठावीस ऑक्टोंबरला कोर्टामध्ये सुनावणी होते, तर त्यामध्ये काय निकाल लागला त्याचा किंवा railway ग्रुप डीची एक्झाम सतरा नोव्हेंबरला सुरू होईल की नाही, ठीक आहे. तर त्याबद्दल मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे, व्यवस्थित लक्ष द्या. पहिली गोष्ट म्हणजे कोर्टामध्ये आज कोणताही फायनल निकाल लागलेला नाही, ठीक आहे. एक्झाम सतरापासून होईल की नाही याच्याबद्दल काही निकाल लागलेला नाही. कोर्टामध्ये फक्त एवढंच झालं, दोन तीन वाक्यात सांगतो मी, की तुम्ही जी railway ने डेट दिलेली आहे ती डेट का दिली ही railway ने विचारलं, किंवा भुवनेश्वरच्या वेबसाईटवर पण ते आलेलं आहे. मी काल परवा पण व्हिडिओ बनवली होती की भुवनेश्वरच्या वेबसाईटवर आल्यामुळे तुमची एक्झाम सतरापासून होऊ शकते, बरोबर. पण आता त्यावर पण प्रश्नचिन्ह आहे. railway ने फक्त त्यावरती एवढंच सांगितलं कोर्टाला की आम्ही टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे, आम्ही काही एक्झाम सुरू करणार नाही, कॅटचा निकाल आल्याशिवाय आम्ही ती एक्झाम सुरू करणार नाही, बरोबर. मग आता कॅटची सुनावणी कधी आहे, तर कॅटची सुनावणी आहे तीस ऑक्टोंबरला, बरोबर. कोर्टाने पण हेच सांगितलं की कॅटची सुनावणी झाली किंवा कॅटचा जो निकाल येईल तो आम्हाला पण मान्य असेल, म्हणजे कोर्टाला पण मान्य असेल, railway ला पण मान्य करावं लागेल, बरोबर. मग आता कॅटची सुनावणी आहे तीस तारखेला, म्हणजे दोन दिवसांनी, बरोबर. आज अठ्ठावीस तारीख आहे, त्यामुळे जे पण फायनल निकाल लागेल एक्झामचा तो कॅटच्या सुनावणीनंतरच लागेल. आता कॅटच्या सुनावणीमध्ये तीन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, नीट लक्ष द्या, तुम्हाला पण समजून जाईल तीन गोष्टी कोणत्या. पहिली गोष्ट म्हणजे जो निकाल लागेल तो railway म्हणजे दहावी आणि I T I दोन्ही पण चालतील असा जर निकाल लागला, पहिली कन्सेप्ट, तर तुमची एक्झाम सतरापासून शंभर टक्के सुरू होईल, कारण त्यांना डायरेक्ट एक्झाम डेट दिलेलीच आहे, बरोबर. आणि दहावी I T I सर्वच चालणार असतील तर त्यांना काय इश्यूज नाही railway ला, बरोबर. आता दुसरी गोष्ट ही पहिली झाली. दुसरी गोष्ट, जर निकाल I T आयच्या बाजूने लागला तर मात्र एक्झाम सतराला अजिबात होणार नाही, कारण दहावीच्या मुलांचं काय करायचं, ज्यांनी दहावीवर फॉर्म भरला आहे त्यांचे पैसे असतील, त्यांचं फॉर्म भरलेले असतील, किंवा त्यांच्या मग जागा वाढवायच्या परत railway च्या की काय, बरेच प्रश्न अनुत्तीर्ण आहेत त्यामध्ये, बरोबर. त्यामुळे सतरा नोव्हेंबरला एक्झाम होणार नाही मग. आणि तिसरी गोष्ट की कॅटचा निकाल परवा लागेलच का, बरोबर. जर कॅटची डेटच तीस तारीख होती, ती पुढं सुनावणी परत पुढे गेली तरी सतरा नोव्हेंबरला एक्झाम होणार नाही मग, बरोबर. म्हणजे एकाच अटीमध्ये सतरा नोव्हेंबरला तुमची एक्झाम होऊ शकते. ती अट म्हणजे कॅटनं निर्णय दिला पाहिजे की दहावी आणि I T I सर्वच चालतील, असा निर्णय दिला तरच तुमची एक्झाम सतरा नोव्हेंबरपासून सुरू होऊ शकते. जर कॅटने दुस दुसरी पुढची डेट दिली किंवा I T आयच्या बाजूने निर्णय दिला तर मात्र तुमची एक्झाम सतरा नोव्हेंबरला होणार नाही, ती पुढे जाईल. मग आता पुढे कधी होईल काय होईल ते सांगता येणार नाही.
आता अजून एक गोष्ट आहे मित्रांनो, की भुवनेश्वरच्या वेबसाईटवर जी आली होती डेट, बरोबर, त्या डेटचा आत्ता सध्या तरी काही संबंध नाही, दोन दिवस अजून, बरोबर. कदाचित असं पण असू शकतं की railway ला कॅटचा निर्णय कदाचित I T I दहावी येणार असेल असं पण वाटू शकत असतं, त्यामुळं पण त्यांनी पूर्ण railway नं नियोजन पण केलेलं असू शकतं सतरा नोव्हेंबरपासून, बरोबर. पण न्यायालयाचा आणि कॅटचा निकाल आल्याशिवाय railway ला एक्झाम घेता येणार नाही, ही फिक्स आहे, ठीक आहे. आणि त्याच्यावरून पण रेल कोर्टाने railway ला सुनावलेलं आहे, पण railway ने सांगितलं फक्त आम्ही टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे ती, आम्ही काय त्या दिवशी एक्झामच सुरू करणार आहे असं नाही. पण railway ने सांगितलं की त्याचा पण मुलांच्या अभ्यासावर परिणाम होऊ शकतो, की मुलांना वाटू शकतं की सतरापासूनच एक्झाम आहे, त्यांच्या माइंडवर पण परिणाम होऊ शकतो, त्यामुळे ही डेट देणंसुद्धा चुकीचं आहे railway ला, कोर्टाने सांगितलं. पण सुनावलं गेलं असलं तरी तुमचा अंतिम जो पण निर्णय असेल तो तुम्हाला तीस ऑक्टोंबरला समजून जाईल, म्हणजे अजून दोन दिवसांनी, ठीक आहे. तेव्हा तुम्हाला क्लिअर कळेल की एक्झाम सतरा नोव्हेंबरला होणार आहे किंवा होणार नाही. आणि मी तीन ज्या गोष्टी सांगितल्या त्या तीन गोष्टीवरच सर्व डिपेंड असेल, बरोबर. दहावी आणि I T I दोन्ही चालणार असेल तर सतराला एक्झाम सुरू होईल, बरोबर. आणि जर I T आयच फक्त केलं, कॅटनं निकाल दिला तर मग नाही होणार, कारण बाकी दहावीच्या मुलांचं काय करायचं किंवा त्यांचे फॉर्म आलेत मग एक्झाम कशी घ्यायची, बऱ्याच गोष्टी आहेत. आणि जर डेटच पुढं कॅटची गेली तरी पण एक्झाम होणार नाही, बरोबर. त्यामुळे दोन दिवस वेट करू, तीस तारीखला मी परत तुम्हाला त्याचे अपडेट व्यवस्थित सांगेल, ठीक आहे मित्रांनो. Thank you friend.